बघून येऊ चालते.
आपण आहोत तळेगाव येथील उर्सा टोल नाक्यावरती, उर्से टोल नाक्यावरती. सकाळी 9 वाजल्यापासून मराठा समाजाने आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी हा एक्सप्रेस हायवे बंद करण्यात आला आहे. सकाळी 9 वाजता चालू केलेलं हे आंदोलन आता दुपारचे 4 वाजता ते 7 ते 8 तास झालेत हा एक्सप्रेस वे हायवे बंद आंदोलकांनी बंद करण्यात आलेला आहे. ह्या टोल नाक्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या आणि मुंबईकडून पुण्याकडे जाणाऱ्या साईडला 7 ते 8 किलोमीटर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वाहनात जे प्रवासी अडकलेले आहेत ते एकाच वाहनामध्ये सुमारे 8 तासापासून बसून आहेत. आंदोलक आपण आपल्या पाठीमागे पाहू शकता, आंदोलक आक्रमक झालेले आहेत. आंदोलन मागे घेण्याच्या भूमिकेत नाही आहेत, तर पोलीस त्यांना वारंवार विनंती करताना दिसत आहे की तुम्ही रस्त्याच्या एका बाजूला येऊन बसा, दुसरं एक लेन आपण चालू करूया, म्हणजे वाहनं पुढे जातील. पण आंदोलक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात तरुण असल्यामुळे ते पोलिसांचंही ऐकण्यास तयार नाही आहे. मावळचे आमदार बाळा भेगडे आता नुकतेच ह्या आंदोलनाच्या ठिकाणी आलेले आहेत. तळेगावातील जे ज्येष्ठ नेते म्हणता येईल, विविध पक्षातील जे नेते आहेत ते देखील या ठिकाणी आताच दाखल झालेले आहेत. आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करतात आहे, पण आंदोलनामध्ये कोणी मोठा नेता नेतृत्व करत नसल्यामुळे समजवायचं कसं आणि कोणाला तरुणांना कसं हे करायचं आहे, शांत करायचं हे पोलिसांच्या आवाक्याच्या बाहेर गेल्याचं दिसतंय. त्यामुळेच या ठिकाणी विशेष जे पोलिसांची तुकडी असते दंगल नियंत्रणात आणण्यासाठी, त्यात तुकडीला देखील बोलवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस फोर्स या ठिकाणी मागवण्यात आलेले आहे. आंदोलक आपण पाहू शकता माझ्या मागे बरोबर आंदोलन जे आहे हे चिघळण्याचे चिन्ह दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात आता इथे तरुण जे आजूबाजूच्या खेड्यातले तरुण आहेत ते या ठिकाणी जमा होताना दिसत आहेत. मावळचे आमदार बाळा भेगडे तरुणांना समजवण्याचा प्रयत्न करतात आहे, परंतु तरुण समजण्याच्या भूमिकेत नाही. तरुणांचं असं म्हणणं आहे की आम्ही 5 ते 5:30 वाजेपर्यंत आंदोलन चालू ठेवणार, एक्सप्रेसवे अडवून ठेवणार, वाहनं जाण्यास परवानगी देणार नाही. परंतु 7 ते 8 तासापासून वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत, प्रवाशांच्या अतोनात हाल होतात आहेत. त्यामुळे पोलीस त्यांना विनंती करतात आहेत की तुम्ही एक साईडला येऊन आंदोलन करा, दुसरी लेन जी आहे ती आपण चालू करूया, म्हणजे प्रवासी हे व्यवस्थित इथून प्रवास करून पुढे जाऊ शकतील. परंतु आंदोलक ऐकण्याच्या भूमिकेत नाही आहेत. आता मावळचे तहसीलदार देखील इथं दाखल झालेले आहेत. जे पोलीस आहेत, वरिष्ठ पोलीस देखील आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आंदोलकांची भूमिका जी आहे ती प्रचंड आक्रमक होत चाललेली आहे. त्यामुळे पोलिसांमध्ये देखील एक मोठ्या प्रमाणात पेच निर्माण झालेला आहे आता या ठिकाणी. आपण पाहू शकता माझ्या मागे तरुण रस्त्याच्या दुतर्फा म्हणजे पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या आणि मुंबईकडून पुण्याकडे येणाऱ्या रस्त्यावरती आक्रमक होऊन उभे राहिलेले आहेत. ते पोलिसांचं किंवा स्थानिक नेत्यांचं देखील ऐकण्याच्या भूमिकेत नाही आहेत. ते 5 ते 5:30 वाजेपर्यंत हा रस्ता अडवूनच ठेवणार. आता तुम्ही पाहू शकता टोल नाक्यातून एक कार सोडण्यात आली आहे, परंतु आंदोलक त्या कारच्या दिशेने धावून जातात आहे, कार अडवण्याचा प्रयत्न करतात आहे, परंतु पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळे ती एक कार तरी आता तुर्तास इथून गेलेली आहे. त्यामुळे पुढच्या या आंदोलकांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर गेल्या 7 ते 8 तासापासून या आंदोलक या ठिकाणी बसून राहिलेले आहेत. पहिल्यांदाच असं होतंय की महामार्ग 7 ते 8 तासापेक्षा जास्त काळ रोखून धरण्यात आलेला आहे. आपण इथून पाहू शकतो की हे जे आहेत ते विशेष पोलीस जे आहेत, दंगल नियंत्रण करणारे जे पोलीस आहेत ते देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहेत. आमदार साहेब आणि बाकीचे जे नेते आहेत ते आंदोलकांना समजावण्याचा गेले अर्ध्या ते 1 तासापासून प्रयत्न करत आहेत, परंतु आंदोलक आपल्या भूमिकेवरती ठाम असल्यामुळे या ठिकाणी असं म्हणता येईल की पोलिसांच्या आवाक्याबाहेर जातं की काय हे आंदोलन आता असं दिसायला लागलंय. परंतु पोलिस प्रचंड सहनशीलतेने किंवा शांतपणे आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची आक्रमक भूमिका नाहीये. ते प्रेमाने आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. पोलीस अत्यंत शांतपणे आंदोलकांना जवळ घेऊन त्यांचे जे आंदोलनाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आंदोलनातील तरुण हे आक्रमक असल्यामुळे किंवा 5 ते 6 वाजेपर्यंत महामार्ग रोखूनच धरणार अशा मताची ठाम असल्यामुळे ते कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. आता या ठिकाणी अजून पोलिसांचा ताफा मागवण्यात आलेला आहे. त्यामुळं आपण आता पाहू शकता की या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्याला एक प्रकारे गालबोट लागू नये असाच प्रकारचा अशा प्रकारे इथले जे स्थानिक नेते आहेत किंवा पोलीस आहे तो प्रयत्न करताना दिसत आहेत. पण आक्रमक झालेले जे आंदोलक आहेत ते रस्त्यावरून महामार्गावरून बाहेर येत नसल्यामुळे काहीसा पेच या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपण जर माझ्या मित्राला मी सांगू शकतो की आपण जे जे राखीव पोलीस दल आहेत ते पूर्णपणे वाहने सुरक्षित या ठिकाणावरून पुण्याच्या दिशेने जाण्यास सोडवण्यासाठी प्रयत्न करतात आहे, परंतु आंदोलक पुन्हा ती वाहने अडवत असल्यामुळे आपण पाहू शकतो जी काही प्रवासी आहेत त्यांनी वाहनं आपली तिथंच ठेवलेत आणि चालत आता कुठे काही खायला भेटतंय का किंवा पाण्याची व्यवस्था आहे का ते शोधण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत. पण आंदोलक त्यांची वाहनं जाऊन देत नसल्यामुळे प्रवाशांचे देखील या ठिकाणी अतोनात आणि हा जो महामार्ग आहे उर्से टोल नाका याच्या बाजूला जो फूड मॉल आहे तो देखील बंद करण्यात आल्यामुळे प्रवाशांना पाणी, चहा किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या देखील मिळत नाहीये. गेल्या 8 ते 7 ते 8 तासापासून हा महामार्ग पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. प्रवाशांचे जरी अतोनात हाल होत असले तरी पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पेच या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपल्याला माहिती आहे, ह्याच दिवशी 9 ऑगस्ट 2011मध्ये पवना जलवाहिनीच्या संदर्भात आंदोलकांनी हाच एक्सप्रेसवे बऊर या ठिकाणी अडवला होता. तेव्हा गोळीबार झाला होता आणि त्या गोळीबारामध्ये तीन लोकांना आपले प्राण गमवावे लागले होते. तोच हा एक्सप्रेस हायवे आहे आणि आजच्याच दिवशी ही घटना घडली होती आणि त्याच दिवसाला बरोबर 7 वर्षे पूर्ण होतात आहे. आणि आज मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलकांनी आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी हा महामार्ग गेले 8 तास रोखून धरलाय. त्याच गोष्टीची पुनरुक्ती होऊ नये अशी या नागरिकांना भीती वाटते, म्हणून मावळ तालुक्यातील जे प्रमुख नेते आहेत ते या ठिकाणी आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करतात आहे. पोलीस हे आंदोलन जे आहे हा महामार्ग मोकळा करण्यासाठी प्रयत्न करतात आहे. अत्यंत शांततेने पोलीस कुठल्याही प्रकारचा अग्रेसिव्ह भूमिका घेताना इथं दिसत नाहीये. आंदोलकांचे जे म्हणणं आहे 5 ते 6 वाजेपर्यंत आम्ही इथे बसू, तर त्यासाठी पोलीस देखील त्यांना सहकार्य करतात आहे. परंतु गेल्या 7 ते 8 तासापासून जे प्रवासी या हायवेमध्ये अडकलेले आहेत, प्रवासामध्ये अडकलेले आहेत, सकाळपासून 9 वाजल्यापासून हा महामार्ग बंद ठेवण्यात आलेला आहे, हा टोल नाका बंद ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे टोल नाक्याच्या दोन्ही साईडला 7 ते 8 किलोमीटर किंबहुना त्यापेक्षाही जास्त लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे या वाहनामध्ये जे प्रवासी अडकलेले आहेत त्यांच्या अतोनात हाल होतात आहेत. म्हणून पोलीस आंदोलकांना वारंवार विनंती करतात आहे की कमीत कमी एक साईडची लेन तरी तुम्ही खुली करून द्या, म्हणजे एका साईडनी वाहने चालू करता येतील. परंतु आंदोलक जे आहेत ते ऐकण्याच्या भूमिकेत नसल्यामुळे या ठिकाणी गेल्या 8 तासापासून हा एक्सप्रेसवे हा जो रोड आहे तो बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो आमदार बाळा भेगडे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या परिस्थितीचा ते आढावा घेत आहे, आंदोलकांशी बोलत आहेत, चर्चा करत आहेत, परंतु त्यातूनही काही मार्ग निघत नाही. ह्याच्या पूर्वी तळेगावचे जे नेते आहेत गणेश खांडगे त्यांनी देखील आंदोलकांशी बोलून आंदोलक शांत करण्याचा प्रयत्न केला होता किंवा त्यांना हे एक साईडची लेन चालू करण्यासाठी प्रयत्न केला होता, पण ते देखील आंदोलकांनी ऐकलेलं नाहीये. त्यामुळे पोलीस आणि आंदोलक <clears throat> समोरासमोर आहेत. आत्ता तरी आमदार बाळा भेगडेंना आपण पाहू शकतो या चित्रामध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये ते आंदोलकांशी आता चर्चा करतात आहे. परिस्थिती जरी सध्या नियंत्रणात असली आंदोलक अत्यंत शांतपणे बसलेले आहेत महामार्गावरती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून देखील मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो. हा उर्से टोल नाका आहे. गेल्या 8 तासापासून हा आंदोलन मराठा समाजाने आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी बंद करण्यात आलेला आहे. याच दिवशी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, याच दिवशी 9 ऑगस्ट 2011 रोजी पवना जलवाहिनीच्या आंदोलनासाठी हाच एक्सप्रेसवे हायवे बौर या ठिकाणी सर्व पक्षातील नेत्यांनी म्हणा किंवा सर्व पक्षातील घटकांनी बंद केला होता आणि तेव्हा पोलिसांना गोळीबार करावा लागला होता. त्या गोळीबाराच्या घटनेमध्ये पवनानगर येथील 3 जणांना मृत्यू गमवावा लागला होता. त्या घटनेला आज 7 वर्षे पूर्ण होतात आहे आणि याच दिवशी आज मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी हा महामार्ग पुन्हा बंद करण्यात आलेला आहे. गेल्या 8 तासापासून हा महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, आंदोलक जरी शांतपणे या रस्त्यावरती बसले असले तरी गेल्या 8 तासापासून हा महामार्ग बंद असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबईवरून पुण्याकडे येणाऱ्या किंवा पुण्याकडून मुंबईला जाणारे जे वाहनं आहेत त्या 7 ते 8 किलोमीटरच्या लहान रांगा लागलेल्या आहेत. सकाळी 9 वाजता हा महामार्ग बंद करण्यात आला आहे. दुपारचे 4:15 वाजलेले आहेत. प्रवाशांचे अतोनात हाल होतात आहे. म्हणून पोलीस आंदोलकांना वारंवार विनंती करतात आहे की एक लेन चालू करून द्यावी. परंतु आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे महामार्ग अजून रोखून धरण्यात आलेला आहे. उर्से टोल नाक्यावरती आपण आहोत. तळेगाव येथील उर्से टोल नाका आहे हा. आंदोलक आणि आमदार बाळा भेगडे यांच्यामध्ये चर्चा चालू आहे. मावळचे तहसीलदार रणजित देसाई देखील या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वीच ते आलेले आहेत इथं.